तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर आज आपण जाणार असाव मालवणमध्ये कट्टा. तिकडे आपल्या मित्राचा एकाचा लगीन असा आणि त्या लग्नाक जाणार असाव आपण. आणि ह्यो जो ब्लॉग असा तो आपलो 6 नंबरचो ब्लॉग असा, 6 नंबरचो ब्लॉग म्हणून बनवतोय. सो व्हिडिओ जास्तीत जास्त बघा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा, ओके. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात या मालवणच्या कट्टा बाजारपेठेतून. आणि आज शुक्रवारच असा अमोलच्या लग्नाक आणि शुक्रवार असल्यामुळे आज यांचो बाजार असा. जसो आमचो रविवारी असता ना कनेडी चौक, तसं यांचो शुक्रवारी असता. त्याच्यामुळे ना लांब लचक यांची बाजारपेठ हा बघितलात तर. त्याच्यामुळे हात असं दुखता ना, क्लच क्लच दाबून दाबून हळूहळू हळूहळू गाडी आणूची लागली. आता जरा गाडी इकडे लावलंय, काहीतरी नाश्ता वगैरे करतलंय आणि नंतर मग डायरेक्ट हॉलवर जातले. इकडे हॉल आहे, दोघांका एकांका विचारलंय, ते बोलले इकडे हॉल आहे. ही इकडे सगळी बाजारपेठ, बाजारपेठ संपल्याच्या नंतर पुढे हॉल. तर मित्रांनो, ह्यो हॉल असा भक्ती मंगल कार्यालय, गुरामवाडी कट्टा. ओके, इकडे बाजारपेठ. आणि इथे हे मराठीमध्ये लिहिलेलं असा आणि ह्या खूप ही जुनी पद्धत आहे, आता ही रवली नाही कुठे. बघा, 20/12/24 दिनांक ची अमोल सावंत पटेल अजगणी, अमोलचं गाव अजगणी असा मालवण. आणि ज्योती परब ची चौका ज्योती परब सुनवरे मालवण. छान वाटतं, म्हणजे आता ही पद्धत रवली नाही काय, भारी आहे. इकडे जर आपण बघितलं होतं हॉल ह्यो असो असा, म्हणजे इकडनं हे एंट्रन्स, इथून आतमध्ये आपण येणार आणि ह्यो हॉल. इथे अमोलचो आणि ज्योतीचो फोटो लावून इकडे हे पोस्टर लावलेला असा आहे, अमोल आणि ज्योती. तो त्यांच्या एंगेजमेंटचो असा, साखरपुड्याचो. आणि इथे साईबाबांची मूर्ती असा. इथे परत ज्योतीचं नाव लिहिलेलं आहे, इकडे परत अमोलचं नाव लिहिलेलं असा. आणि डेकोरेशन तर खूप छान आहे बघा. तो सेल्फी पॉईंट आहे वाटतं. आणि इथे पण आपण बसून सेल्फी काढू शकतो किंवा फोटो काढू शकतो. इकडे हे बँडवाले असत. तर मित्रांनो, या हॉलमध्ये ना हे सगळं युनिक आहे. म्हणजे बघा, प्रत्येक हॉलमध्ये ना तिकडेच लग्न लागतं आणि तिकडेच फेरे घेतात. तर इकडे ना इकडे लग्न लागणार असा आणि खुर्चे कसे चारही बाजून मांडलेलेच बघा. आणि मध्ये इथे लग्न लागणार आणि फेरे पण इथेच घेणार. त्यामुळे खूप भारी आहे, युनिक पद्धत आहे. म्हणजे आपल्या कोकणात तरी अशी कुठे बघू भेटत नाही जास्त करून.
अमोल तिकडे असा आणि तिकडे कार्यक्रम चालू असा. तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्यांनी अक्षता वगैरे वाटल्या नाही. आता एक 12च्या आसपास लग्न आहे ना, 12चं असं काहीतरी टायमिंग आहे. तर हे अमोलचे शेजारी सुधीर काका भेटले आपल्याक आणि तुमचा तो ना मांडावरच्या सोंगांचा जो व्हिडिओ होतो तो खूप भारी होतो आणि त्याच्यामध्ये हे होते, भारी वाटलं तो बघून. सुधीर काका ना नाव तुमचा आणि अमोलचे शेजारी. इकडे आपले ओमकार पाले ब्लॉग दिले आहेत आणि याचा भाव तर खूप भारी वाटतं बघून. <laughs> तो पहिल्यांदा बघलंय मी. मागे तुका मेसेज केलंय बघ ते कोलॅबरेशनसाठी तो. आणि हे त्याचा भाव हा. त्याचा पण ब्लॉग चालू आहे वाटतं.
चिंतामणी सेवरं नयनांध्रौ गिरिजात्मकौ वरणौ विघ्नेश्वरौ ओदरौ ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णास्तु जले समुद्र सरिता लक्ष्मीपते मंगलम.
तर ज्योती ना आता जाता इकडे माळेसाठी आणि हे वरती त्याच्या हे पकडले नाही.
सदा विजयते रामं रमे संमदे रामेण नियता निशाचरचमौ रामाय तस्मै नमः. या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती लक्ष्मीपते मंगलं शुभमंगल सावधानया कुन्देन्दु तुषारहार शुभ्रवस्त्रांवृताया वीणां वरदण्डमण्डितकरां या श्वेतपद्मासनाया ब्रह्माशंकर प्रभृतिर्देव.
तर मित्रांनो, इकडे अमोलचा लग्न तर झाला. तो बघा अमोल आणि ज्योती. तर इकडे जेवणाची व्यवस्था असा आणि सगळी बुफे पद्धत आपण वाढतात ते. तर अमोलचं लग्नात जेवण असा डाळ भात, ह्यो पुलाव असा, ही सोलकढी असा, गुलाबजामत, ही भाजी असा आणि ही बटाट्याची भाजी असा, कोशिंबीर असा आणि हे पुरी असा. जेव केव्हा. तर मित्रांनो, जेवण वगैरे झाला. जेवण खूप भारी होता आणि आईस्क्रीम पण होता, पण मी आईस्क्रीम खाऊक नाही कारण माका सर्दी होत असता कायम, त्याच्यामुळे मग आईस्क्रीम नाही खाऊ. तर आता हे अयराचं पॉकेट घेतलं आहे, नाव वगैरे टाकतंय आणि अयर ते काय करतंय आणि नंतर आपण घरी जाऊया. चला. तर हे अयराचं पॉकेट भरलं आहे, इथे नांदा सौख्य भरे लिहिलं आहे. चिराग अमोल सावंत यास अमोल जाधवकडून सप्रेम भेट. चला देऊया त्या काय. तर मित्रांनो, जो अहेर देवचो होतो तो मित्राकडे दिला आहे आणि तो मित्र बोललो मी देतोय, कारण तो थांबतो तो असा. मी आता जात आहे घरी, कारण इथून माका जाऊक एक तास होयो आणि एक तास परत मग जाऊन परत घरी जाऊन परत संध्याकाळी पण आपल्या कणकवली येऊचा असा. तर ह्यो व्हिडिओ मी ते स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल नवीन असत तर सबस्क्राईब करू विसरू नको आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Okay, bye.